नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता सुरू झालेला आहे. आज आपण आपल्या प्रवासाच्या तिसऱ्या स्थानकावर जाणार आहोत. यापूर्वी दुसऱ्या स्थानकात आपण धर्म म्हणजे काय याबाबत चर्चा केली होती. आपल्या धर्मात देवाची संकल्पना काय हे पण पाहिले होते. हिंदू धर्मातील 7 महत्त्वाच्या खांबांचा विचार घेतला होता. हिंदू जगण्याची शैली म्हणजे काय तेही त्यावेळेस आपण पाहिले होते. आता द्वैत आणि अद्वैत तत्त्वज्ञान याची आपण या भागामध्ये माहिती करून घेणार आहोत. हिंदू धर्माला सनातन धर्म का म्हणतात, bhagavadgita आपण का वाचली पाहिजे याचीही या भागात आपण खोलात जाऊन चर्चा करणार आहोत. हे या स्थानकामध्ये आपण पाहणार आहोत. याची खोलात जाऊन आपण चर्चा करणार आहोत. द्वैत आणि अद्वैत तत्त्वज्ञान. या पृथ्वीवरील सर्व प्रमुख धर्मांनी परमेश्वराचे अस्तित्व दोन प्रकारे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. या दोन प्रकारांना संस्कृतमध्ये द्वैत आणि अद्वैत तत्त्वज्ञान असं म्हटलं जातं. सर्वप्रथम आपण द्वैत आणि अद्वैत यातला फरक समजून घेणार आहोत. परमेश्वर आणि आपली सृष्टी म्हणजे मानव, सर्व सजीव प्राणी, सर्व निर्जीव वस्तू हे दोन्ही वेगवेगळे आहेत असं मानणं म्हणजे द्वैत. द्वैत म्हणजे दोन. ख्रिश्चन आणि इस्लाम धर्म द्वैत तत्त्वज्ञानाला मानतात. मानव, सर्व सजीव आणि विश्वातील सर्व निर्जीव वस्तू यांना एकाच परमेश्वराचा अंश मानणे म्हणजे अद्वैत. अद्वैत म्हणजे जे दोन नाही ते, नॉन ड्युॲलिझम. सनातन धर्म अद्वैत तत्त्वज्ञानाच्याच पायावर बनलेला आहे. याचा अर्थ या विश्वातील सर्व सजीव प्राणी, निर्जीव वस्तू यांच्यामध्ये एकच सारखाच अक्षर ब्रह्म ईश्वर अस्तित्वात आहे. जसं आपण समुद्रातील सर्व पाण्याला जर आपण ब्रह्म मानलं आणि तेच पाणी एखाद्या हंड्यामध्ये भरून ठेवलं तर त्या हंड्याला आपण आपलं शरीर म्हणू शकतो आणि हंड्यामधील पाण्याला आपण आत्मा म्हणू शकतो. पण प्रत्यक्षात समुद्रातील पाणी आणि हंड्यामधील पाणी एकाच गुणधर्माचं आहे, बरोबर आहे. फक्त त्या पाण्याला धारण करणारं शरीर म्हणजे हंडा वेगळा आहे. या दोघांमधील पाणी एकच ब्रह्म आहे. याच तत्त्वज्ञानाला अद्वैत तत्त्वज्ञान असं म्हटलं जातं. परंतु जर आपण इस्लाममधील विचार पाहिले तर आपल्याला त्यांच्यात द्वैत तत्त्वज्ञानाचा पाया पाहायला मिळेल. म्हणजेच परमेश्वर एकच आहे, परंतु तो वर आकाशात कुठेतरी बसलेला आहे.
तो सर्व प्राणीमात्रात नाही आहे, तो त्यानेच बनवलेल्या सृष्टीतही नाही आहे. तो एक ईश्वर अनेक रूप घेऊच शकत नाही. त्यामुळे तो ईश्वर आपल्याला नियंत्रण करतो, बनवतो, रक्षण करतो, पण तो आपल्यातीलच एक भाग नाही आहे. त्यामुळे मुस्लिम धर्मात त्या एका ईश्वराच्या अनेक प्रतिमा बनवण्यास मनाई आहे. अर्थात मूर्तीपूजेला इस्लाममध्ये बंदी आहे. इस्लाममधील मूर्तीपूजेची बंदी ही अत्यंत टोकाची आहे. त्या मानाने ख्रिश्चन धर्मामध्ये ही बंदी इतक्या टोकाची नाही आहे. या टोकाच्या भूमिकेमुळे इस्लाम धर्म निरपेक्ष बनत नाही. सर्वांनी आमच्या एकाच परमेश्वराची भक्ती केली पाहिजे, बाकी कोणत्याही परमेश्वराची भक्ती करू नये हे इस्लाममध्ये शिकवलं जातं. याच कारणामुळे सर्व इस्लामिक आक्रमणामध्ये भारतातील मंदिरांमधील मूर्तींचा विध्वंस केला गेला. सनातन हिंदू धर्म आणि इस्लाम यातील प्रमुख फरक हा आहे की हिंदू धर्म परमेश्वर एक आहे, गॉड is one, म्हणजे सर्व विश्वाला चालवणारी परमेश्वराची जी शक्ती आहे ती एकच आहे असं सांगतो. परंतु इस्लाम फक्त एकच परमेश्वर आहे, ओनली वन गॉड, आणि फक्त त्याचीच तुम्ही भक्ती करा हे जबरदस्तीने सांगतंय. हिंदू धर्माला सनातन धर्म का म्हणतात? तुम्ही सतत टीव्हीवर अनेक धर्मगुरू सांगतायत, अनेक पंडित सांगतायत, सतत आपण वाचत असतो की हिंदू धर्म म्हणजे सनातन वैदिक धर्म. पण आपल्या धर्माला आपण सनातन धर्म का म्हणतो याचा जरा आपण आता विचार करून घेणार आहोत. सनातन धर्म याचा अर्थच हा आहे की जो सर्वात प्राचीन आहे. सनातन स्वतः उत्क्रांती म्हणजे इव्होल्युशन व कालाप्रमाणे नवनवीन सुधारणा करत राहणार आहे. त्यामुळे आजच्या विज्ञान युगाला पण हा धर्म नवीन आणि ताजा वाटतोय. सनातन म्हणजे ज्याला आरंभही नाही, ज्याला अंतही नाही असा धर्म. इंग्रजी भाषेत रिलिजन शब्द हा विश्वास म्हणजे बिलीफ या कल्पनेवर आधारित आहे. या संप्रदायांमधील प्रमुख धर्मगुरूंनी जे तत्त्वज्ञान सांगितलंय त्यावर विश्वास ठेवून वागणं म्हणजेच रिलिजन. परंतु सनातन धर्माचं तत्त्वज्ञान हे अद्वैत अक्षरब्रह्माच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे. अक्षरब्रह्म म्हणजेच ईश्वराची जाणीव, चेतना असलेलं तत्व. यापूर्वीच्या भागामध्ये आपण पाहिलंय की अक्षर ब्रह्म याचा अक्षर जे क्षर होत नाही असं ब्रह्मतत्व. क्षर याचा अर्थ नाश पावणे, म्हणजे जे कधीच नाश पावत नाही. तर जे शाश्वत आहे, ज्याला आरंभही नाही, ज्याला अंतही नाही, सर्व सजीव जीवांचा शाश्वत गुण म्हणजे त्याचा आत्मा, त्याची जाणीव, त्याची चेतना, म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला कॉन्शियसनेस असं म्हणतो.
गीतेमध्ये सांगितलं गेलं आहे की आत्म्याचा कधीही जन्म होत नाही आणि कधीही मृत्यू होत नाही. तो शाश्वत आहे, अविनाशी आहे. बघा, आपण हे मानतो की मी आहे ही जाणीव आपल्यामध्ये असणं म्हणजे आपण सजीव असण्याची ती खात्री आहे. त्यालाच आपण कॉन्शियसनेस म्हणजे चेतना असं म्हणतो. आपल्या भौतिक शरीराच्या विनाशानंतर सुद्धा, म्हणजे आपण मेल्यावर सुद्धा आत्मा अस्तित्वात तसाच राहतो, परंतु सजीवाचा धर्म हा शाश्वत धर्म आहे. असं परमेश्वराचं तत्व आणि असा विचार करणारा धर्म कधीही सांप्रदायिक असू शकत नाही. सनातन धर्माचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की आपल्या धर्मामध्ये सर्व प्रकारचे प्रश्न विचारण्याची मुभा आहे. भगवद्गीतेमध्ये अर्जुनाने भगवान shreekrishna यांना भरपूर प्रश्न विचारले, पण कधीही भगवान shreekrishna त्याने कंटाळले नाहीत किंवा रागवले नाही. या आपल्या धर्मामध्ये एका व्यक्तीच्या विचारांवर लोक विश्वास ठेवून आपले जीवन जगत नाही, तर नवनवीन ज्ञानी लोक सतत सनातन विचारांवर आपले भाष्य लिहून त्याला अजून परिपक्व करत असतात, उदात्त करीत असतात. म्हणून भगवद्गीतेवर असंख्य लोकांनी असंख्य पुस्तकं लिहिली आणि पुढेही लिहू शकतील, कोणावरही काहीही बंधन नाही. आता आपण पाहणार आहोत की bhagavadgita का वाचली पाहिजे, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. येथे आपण भगवद्गीतेच्या सर्व 18 अध्यायांमधून भगवंतांनी सांगितलेले सर्व विचार जाणून घेणार आहोत. हे विचार जाणून घेण्यासाठी आपण स्वतःला अर्जुनाच्या जागी ठेवलं पाहिजे आणि पूर्ण श्रद्धेने श्रीकृष्णांच्या विचारांवर मूळ गाभा शिकून घेतला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण अर्जुनाप्रमाणे स्वतःला एक विद्यार्थी समजत नाही आणि भगवान श्रीकृष्णांना त्यांना पूर्ण परमेश्वर म्हणून त्यांना शरण जात नाही, तोपर्यंत आपल्याला bhagavadgita समजणारच नाही. भगवद्गीतेवरील हे भाष्य वाचल्यावर अन्य कोणताही पंथ अथवा रिलीजन अथवा धर्मामधील विचार वाचण्याची, शिकण्याची गरजच पडणार नाही, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं भगवद्गीतेमध्ये आहे. आपल्या मनात येणारे सर्व प्रश्न भगवान shreekrishna एक एक करून आपल्या त्या प्रश्नांचे निरसन करतात, समजावून सांगतात. भगवद्गीतेचा जन्मच मुळात अर्जुनाच्या मानसिक नैराश्येतून झाला आहे. त्यामुळे जे व्यक्ती मानसिक आजारातून जात आहेत, नैराश्याने, न्यूनगंडाने ग्रासले आहेत, अपयशाने दुःखी झालेले आहेत, त्यांनी भगवद्गीतेचं पुस्तक वाचलंच पाहिजे. ज्यांना आपल्या व्यवसायामध्ये उन्नती करायची आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये यश प्राप्त करायचं आहे, ज्यांना अन्यायाविरुद्ध लढायचं आहे, त्यांनी bhagavadgita वाचलीच पाहिजे.
काही दिवसापूर्वी कोटामधील विद्यार्थ्यांची न्यूज सर्वांनी वाचली असेल. त्या ठिकाणी जे विद्यार्थी शिकतायत त्यांच्यावरती स्पर्धा परीक्षेचं एवढं मोठं दडपण असतं की असे विद्यार्थी त्या नैराश्यामध्ये जाऊन नंतर ते आत्महत्या करायला प्रवृत्त होतात. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांनी bhagavadgita वाचायला दिलीच पाहिजे. अनेक वेळा आपल्या जवळील नातेवाईक, व्यवसायातील भागीदार, जवळचे मित्र यांच्या स्वार्थी वागणुकीमुळे आपल्याला सतत प्रश्न पडतो की त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर द्यायचं की अहिंसा दाखवून माफ करून त्यांना सांगायचं आम्ही चूप बसतो, ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ते करा. परंतु bhagavadgita आपल्याला यातील सर्वोत्तम मार्ग शिकवते आणि कोणालाही सर्वांना युद्धाला तयार होण्याची मानसिकता तयार करते. bhagavadgita आपल्यामधील अंधश्रद्धा दूर करते. लोक अंधश्रद्धा, बुवाबाजी यांच्या पाठीमागे का लागतात सांगा? कारण ते सर्व कोणत्या तरी घटनेने, आयुष्यातील अपयशाने कमकुवत झालेली असतात. अशा वेळी बरेच लोक त्या कमकुवतपणाचा फायदा घेतात. बरेच पंथ, रिलीजन, धर्मसुद्धा याचा फायदा घेतात आणि त्यांचं धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न करतात. हे फक्त आपल्या सनातन धर्मातील भगवद्गीतेतील प्रमुख विचार न समजल्यामुळे, अज्ञानामुळे हे घडत असतं. यासाठीच भगवद्गीतेचा प्रचार आणि प्रसार आपण सर्वांनी केला पाहिजे. प्रत्येक घरात bhagavadgita असलीच पाहिजे आणि आपण तिचं रोज अध्ययन केलं पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्या मनात निगेटिव्ह विचार येतील ना आणि नकारात्मक भावना येतात, मन द्वेषाने, दुःखानं भरून जातं, तेव्हा तेव्हा आपण फक्त आणि फक्त bhagavadgita, घरातील जी bhagavadgita ज्या ठिकाणी ठेवलेली आहे तिथून काढायची आणि लगेच वाचायला सुरुवात करायची. ते नकारात्मक विचार लगेच पळून जातील. पण यासाठी घरामध्ये bhagavadgita अशाच ठिकाणी ठेवली पाहिजे की ती रोज शोधण्याची गरज नाही. म्हणजे डॉक्टरने दिलेलं औषध आपण कुठे ते घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवत नाही, ते अशा ठिकाणी ठेवतो की जेव्हा आपल्याला गरज आहे आपण इमिजिएटली ते औषध घेऊ शकतो. bhagavadgita हे अशा प्रकारचं औषध आहे. ते घरात अशा ठिकाणी ठेवा की जेव्हा तुमच्या मनात निगेटिव्ह विचार येतील इमिजिएटली तुम्ही ती पुस्तक घेऊन, आपलं भगवद्गीतेचा ग्रंथ घेऊन वाचलं गेलं पाहिजे. कमीत कमी फक्त एक पान तरी रोज वाचण्याची आपण सवय केली पाहिजे. bhagavadgita वाचण्यासाठी वयोमर्यादा नाही आहे. मी हे ठामपणे सांगेन की 14 ते 30 वर्षाच्या तरुण लोकांनी, मुलांनी, मुलींनी जरूर वाचावी, कारण त्यांना सतत स्पर्धेला तोंड द्यावं लागतं. यासाठी मानसिक स्थिती खूप बळकट, मजबूत असावीच लागते. देशप्रेम आणि धर्मप्रेम या दोन्ही गोष्टी जर आपल्या सर्व तरुणांमध्ये जागृत झाल्या तर आपल्या देशाचा नाही तर संपूर्ण विश्वाच्या शांतीसाठी आपण सर्व प्रयत्न करू शकतो. bhagavadgita ही फक्त सनातन हिंदू धर्मासाठी नसून विश्वातील प्रत्येक व्यक्तीसाठी आहे.
जी या पृथ्वीसाठी काहीतरी योगदान देण्याचा संकल्प आणि प्रयत्न करत आहे. भगवद्गीतेचे संस्कार जर आपल्यावर यापूर्वी झालेच असते तर कदाचित कोणत्याही इस्लामिक आक्रमणे आपल्या देशावर कधी झालीच नसती. ब्रिटिश लोकांनी आपल्यावर राज्यच केलं नसतं, कारण bhagavadgita आपल्या सर्वांना एकत्र ठेवू शकली असती. खूप महत्त्वाचं आहे. युद्ध ही वाईट गोष्ट आहे आणि अहिंसा चांगली या विचाराने आपण एवढे एवढे ग्रासलो गेलो होतो की इंग्रजांविरुद्ध आपण शस्त्र न उगारता फक्त अहिंसेचे पालन केले आणि बरंच वर्ष आपण गुलामीमध्ये राहिलो. bhagavadgita आपल्या सर्वांना सर्व प्रकारच्या गुलामगिरीतून बाहेर काढते. बघा, तुम्ही जर का ऑफिसमध्ये जॉब करत असाल आणि तुमचा बॉस जर तुमच्यावर काही अत्याचार करत असेल, काही वाईट वागत असेल, तर तीसुद्धा एक प्रकारची गुलामगिरी आहे. जर bhagavadgita तुम्ही वाचली तर तुम्हाला या गुलामगिरीतून, या अत्याचारातून बाहेर पडण्याची ताकद मिळते. आजच्या या काळासाठी म्हणजे 21व्या शतकासाठी bhagavadgita तितकीच उपयोगी आहे जितकी ती 7500 वर्षापूर्वी होती. कणखर विचारवंत, देशप्रेमी, न्यूनगंडरहित विश्वप्रेमी, निसर्गप्रेमी, धर्मप्रेमी व्यक्ती निर्माण करणे हेच भगवद्गीतेचं उद्दिष्ट आहे. जेव्हा सतत काहीतरी संकट आपल्या आयुष्यात येतात आणि आपण निराशेने त्यावेळेस स्वतःलाच प्रश्न विचारतो, अरे हे माझ्यासाठीच का होतं आहे, मीच का हे सहन करायचं, तेव्हा या सर्व प्रश्नांचं उत्तर फक्त भगवद्गीताच आपल्याला देते. बघा, एकेकाळी देशवासियांना संस्कृत भाषा येत होती, बरोबर आहे. त्यामुळे सर्वांना भगवद्गीतेचे विचार त्या काळी समजणं शक्य होतं. परंतु काही काळानंतर प्राकृत भाषेचं म्हणजे बोली भाषेचं प्रमाण वाढलं आणि संस्कृत भाषा लोकांना समजेनाशी झाली. bhagavadgita लोकांनी वाचणं सोडलं, कारण संस्कृत समजायला बरोबर आहे कठीण आहे. सर्वप्रथम ज्ञानेश्वरांनी हा प्रयत्न करून भगवद्गीतेला बोली भाषेत लिहून काढलं, ज्याला ज्ञानेश्वरी म्हणतात. पण काय आलं की 750 वर्षापूर्वीची जी marathi बोलीभाषा होती ती आता 21व्या शतकात पण समजायला कठीण आहे. ज्ञानेश्वरी तुम्ही वाचण्याचा प्रयत्न केला तर ती marathi आता आपण त्या पद्धतीची marathi आता आपण बोलत नाही. त्यामुळेच मी प्रयत्न केला आहे की पुन्हा आजच्या 21व्या शतकाची उदाहरणं देऊन भगवद्गीतेचं सार लोकांपर्यंत पोचवणे. हजारो वर्षापूर्वीपर्यंत म्हणजे इस्लामिक आक्रमण होण्यापूर्वी भारत हा पूर्ण आशिया खंडात, युरोप खंडात पसरला होता. त्याचं कारण म्हणजे आपण स्वतःला कधीच गुलाम समजलं नाही आणि भारताने कधी दुसऱ्यांना गुलाम बनवलंही नाही. जी काही युद्ध केली ती धर्माच्या नियमाप्रमाणेच आपण केली. भारतातील सम्राटांनी, भारतातील राजांनी जी काही युद्ध केली, जी कामं केली ती सर्व लोकांच्या कल्याणासाठीच होती आणि भगवद्गीतेच्या विचारांनी प्रेरित होती.
मी अशी आशा करतोय की आपण सर्व हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया, कारण हे भगवान श्रीकृष्णांचे विचार आहेत, ते आपण त्यांनाच अर्पण करूया. या पुढच्या भागात म्हणजे भाग 4मध्ये आपण माहिती करून घेणार आहोत की भगवद्गीतेतील महत्त्वाचे जे शब्द आहेत त्यांचे अर्थ आहेत, अर्थात कर्म म्हणजे काय, सांख्य म्हणजे काय, योग म्हणजे काय, संन्यास म्हणजे काय, अक्षर ब्रह्म म्हणजे काय, म्हणजे या सर्व शब्दांची आपण खोलात जाऊन चर्चा करणार आहोत. बघा, अध्याय 2 किंवा 3 किंवा 4 किंवा या पुढचे सर्व अध्यायामध्ये हे सर्व शब्द येणार आहेत आणि या शब्दांचा जर अर्थ आपण समजून घेतला नाही तर पुढची जी भगवद्गीतेतील जे पुढचे जे अध्याय आहेत ते समजणं आपल्याला थोडंसं कठीण जाईल. आणि भाग 4मध्ये आपण या सर्व शब्दांचे अर्थ माहिती करून घेणार आहोत. त्याच्यामुळे भाग 4 हा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा जेव्हा पुढचे अध्याय पाहताना वाचताना तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला समजेल की या शब्दाचा अर्थ काय, या शब्दाचा अर्थ कसा आहे, संन्यास म्हणजे काय, अक्षरब्रह्म म्हणजे काय, सांख्य म्हणजे काय, त्यावेळेस हा भाग चौथा तुम्ही नेहमीच रेफरन्ससाठी पहा. तर पुढची भेट भाग 4मध्ये. नमस्कार. ओम तत्सत कृष्णार्पणमस्तू. म्हणजेच हे सगळे विचार आपण भगवान श्रीकृष्णांनाच अर्पण करूया. bhagavadgita घराघरात पोहोचवून घरातील प्रत्येक व्यक्तीने गीता वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण गीता सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि हे वैज्ञानिक म्हणजे scientificBhagavadGeeta यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान shreekrishna आपले परमेश्वर, धर्मशिक्षक, गुरु आहेत हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण गीता ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक प्रकारचे उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत.
मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे विचार मला व्हॉट्सअपवर, ईमेलवर पाठवा. आपण सर्वजण गीता वाचून, अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत गीता पोहोचवणारे गीता सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचवूया. नमस्कार.